Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मखाण्यापासून अतिशय टेस्टी आणि आरोग्यासाठी फायदेशीर अशी खीर बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे. मखाण्यापासून आपल्याला भरपूर फायदे मिळतात. BP पेशंटसाठी, त्याचबरोबर हार्ट पेशंटसाठी, शुगर पेशंटसाठी ही मखाणे आपल्याला खूप फायदेशीर आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही आपण खीर बनवणार आहोत. तर खीर बनवण्यासाठी 250 ग्रॅम मखाणे घेतलेले आहे, किसमिस घेतलेले आहे, बारीक करून घेतलेले विलायची पूड, साखर, बदामाचे काप, काजू आणि केसर घेतलेला आहे, सोबतच दूध घेतलेलं आहे. एवढं साहित्य आपल्याला खीर बनवण्यासाठी लागणार आहे. तर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चम्मच, छोटा चम्मच मी साजूक तूप घातलेला आहे. तूप घालून मखाणे छान कमी गॅसवर परतून घेऊ. जोपर्यंत मखाणे छान कडक होत नाही तोपर्यंत आपल्याला छान कमी गॅसवर हे छान परतून घ्यायचे आहे. ही खीर खायला खूप छान मस्त टेस्टी वाटते. नक्की तुम्ही अशी खीर करून बघा. खूप फायदेशीर अशी ही खीर आहे. लहानांपासून मोठ्यांना अगदी सर्वांना फायदा होतो, त्याचबरोबर आवडतंसुद्धा, सर्वांना आवडेल. नक्की तुम्ही ही खीर बनवून बघा. तर इथे मखाणे छान मी परतवून घेतलेले आहे. ही थंड झाले की छान कुरकुरीत होतात. तर हे आपण आता थंड व्हायसाठी ठेवून देऊ. तर कढईमध्ये ज्या कपाने मी मखाणे घेतले होते त्याच कपाने दूध घेत आहे. तर इथे मी 2 कप दूध घेत आहे. दूध तुम्ही जास्तही घेतलं तरी चालेल, पण मी इथे 2 कपच म्हणजे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर दुधामध्ये केसर घालू. केसर घातल्याने कलरसुद्धा खूप मस्त येतो या खिरीचा. तर कमी गॅसवर आपण दूध छान उकळवून घेऊ. आता या दुधामध्येच आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स टाकून देऊ. तर बदामाचे काप मी इथे टाकत आहे, किसमिस घालू, बारीक करून घेतलेले काजू, हे सर्व ड्रायफ्रूट्स आपण इथे टाकू. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घेऊ शकता. तर कमी गॅसवर आपण हे छान दुधामध्ये शिजवून घेऊ. ड्रायफ्रूट्स छान शिजून जातात. तर इथे मखाणेसुद्धा थंड झालेले आहेत. आता मिक्सरमधून याचे जाडसर हे बारीक करून घेऊ. तर बघू शकता अशा प्रकारे मी खूप बारीक केलेले नाही.
तर दूधसुद्धा आपलं इथे बऱ्यापैकी आटलेलं आहे. केसरानी रंग थोडा चेंज झालेला आहे दुधाचा. तर आता हे बारीक केलेले मखाने या दुधामध्ये आपण टाकून देऊ आणि कमी गॅसवर छान छान 3-4 मिनिटपर्यंत शिजवून घेऊ. अगदी पटकन ही खीर तयार होते आणि हेल्दी ही खीर आहे, नक्की तुम्ही करून बघा. कमी गॅसवर आपल्याला छान 3-4 मिनिटपर्यंत शिजवून घ्यायची आहे. कमी वेळामध्ये ही खीर मस्त टेस्टी अशी ही खीर तयार होते. आता यामध्ये आपण साखर घालू, तर साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. विलायची पूड घालू, खूप जास्त इथे गोड केलेली नाही मी साखर, तर अर्धी वाटीपेक्षाही कमी इथे मी साखर घातलेली आहे. साखर घातल्यावर परत आपण कमी गॅसवर होऊ देऊ. छान घट्ट होते बघा. इथे छान दुधाला म्हणजे त्या खिरीला उकळी आलेली आहे. उकळी आल्यावर आपण 2 ते 3 मिनिटपर्यंत परत शिजवून घेऊ. तर आता ही पातळ वाटत आहे, थोड्या वेळाने ही छान घट्ट होईल आणि थंड झाल्यावर परत ही घट्टच होईल. तर इथे आपली खीर तयार झालेली आहे. बघा रंग किती मस्त आलेला आहे आणि खीर छान दाटसर अशी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही खीर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि थंड झाली की आपण या खिरीचा आस्वाद घेऊ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.